मी एक तुकडोजी महाराजांचं जनजागृतीवर एक भजन आहे भारत मातेचं, ते सादर करते. भावना दुखवू नका हो कोणी, भावना दुखवू नका हो कोणी, बोलली भारत माता जनी, बोलली भारत माता जनी. सुपुत्र सगळे माझ्या उदरी, सुपुत्र सगळे माझ्या उदरी, जन्मा आले बहु नर नारी, जन्मा आले बहु नर नारी. गुरुयोग्यास्तव भिन्न वाटली, गुरुयोग्यास्तव भिन्न वाटली, कोणी उच्च नीच नायातुनी. बोलली भारत माता जनी, बोलली भारत माता जनी. भावना दुखवू नका हो कुणी, भावना दुखवू नका हो कुणी, बोलली भारत माता जनी, बोलली भारत माता जनी. प्रदेश भाषा ओळखी पुरती, प्रदेश भाषा ओळखी पुरती, परीन राष्ट्रा तीन पुरती, परीन राष्ट्रा तीन पुरती. म्हणून हिंदवा हिंदीच शोभे, म्हणून हिंदवा हिंदीच शोभे, पावली ही अनुभव घेऊनी, पावली ही अनुभव घेऊनी. बोलली भारत माता जनी, बोलली भारत माता जनी. भारत पुत्रे आम्हा म्हणाया, भारत पुत्रे आम्हा म्हणाया, कमीपणा वाटू नको राया, कमीपणा वाटू नको राया. तुकड्या दास म्हणे, तुकड्या दास म्हणे राष्ट्रीयता, तुकड्या दास म्हणे राष्ट्रीयता, एकता मांडू नका खंडुनी, एकता मांडू नका खंडुनी, बोलली भारत माता जनी, बोलली भारत माता जनी. धन्यवाद.